तेल ही गेलं, तूप ही गेलं, हाती राहिलं धुपाटणं, ही म्हण शंभर ओळींचं दुःख एका ओळीत स्पष्ट करते. या म्हणीचा संदर्भ थेट मनोज जरांगेंसोबत जोडला जातोय. राज्यात पोलीस भरतीचे निकाल लागतायत, कट ऑफ समोर आलेत. यामुळे मराठा तरुणांना कट ऑफचा आणि जागांचा फटका बसलाय. जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठा उमेदवारांना नोकरी आणि शिक्षणात मोठा तोटा सोसावा लागत असल्याचं दिसतंय. नमस्कार, मी Sanjana, Times of Democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठा उमेदवारांना पोलीस भरतीत फटका बसलाय. हा विषय समजून घेण्यासाठी आधी आरक्षणाचं गणित आपण समजून घेऊयात. राज्यात एस सी, एस टी आणि ओबीसीचं एकत्रित बावन्न टक्के आरक्षण अस्तित्वात आहे. पंतप्रधान मोदींनी आर्थिक दुर्बल घटकांसाठी दहा टक्के ईडब्ल्यू एस आरक्षण दिलं. आरक्षणाची टक्केवारी बासष्ट टक्क्यांवर गेली. खुल्या प्रवर्गाचं अडतीस टक्के आरक्षण शिल्लक होतं. मराठा समाजाला यात मोठा फायदा होत होता. ईडब्ल्यू एसचं दहा टक्के आणि खुल्या प्रवर्गाचं अडतीस टक्के, एकूण अठ्ठेचाळीस टक्के आरक्षणाचा लाभार्थी मराठा समाज ठरत होता. जरांगेंच्या आंदोलनानंतर मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण मिळालं. त्याला एसईबीसी नाव देण्यात आलं. यामुळं मराठा समाजाच्या हातून ईडब्ल्यू एसचं दहा टक्के आरक्षण निसटलं, कारण एकाच वेळी फक्त एकाच आरक्षणाचा लाभ घेता येतो. आता मात्र अडतीस टक्के आरक्षणाचा लाभ मराठा समाजाला होतोय. मराठा समाज हा राज्यातील सर्वात मोठा समाज. जरांगे मराठा समाजाची लोकसंख्या पन्नास टक्क्यांच्या वर असल्याचं सांगतात. शेतीवर मराठा समाज मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. गेल्या काही वर्षापासून दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे शेती तोट्याची बनली आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या स्पर्धा परीक्षेच्या मैदानात उतरण्याचा टक्का राज्यात सर्वात मोठा आहे. ईडब्ल्यू एसच्या आरक्षणामुळे मराठा समाज कमी कट ऑफ मध्ये दहा टक्के आरक्षणाचा लाभ घेत होता. ईडब्ल्यू एस मध्ये मराठा समाजासोबत लिंगायत, मारवाडी, जैन, मुस्लिम हे घटक होते. या समूहातील विद्यार्थी मराठा लोकसंख्येच्या तुलनेत कमी होते. त्यामुळे या दहा टक्के आरक्षणाचा थेट लाभ मराठा समाजाला होत होता. ईडब्ल्यू एस मधून मराठा समाज बाहेर पडल्यानंतर आता परिस्थिती बदलली आहे. उदाहरणार्थ राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक बावीस, नवी मुंबईच्या पोलीस भरतीची निवड यादी. यात ओपनचं मेरिट सत्त्याण्णव टक्के, ओबीसीचं मेरिट पंच्याण्णव आणि ईडब्ल्यू एसचं मेरिट फक्त पासष्ट आणि मराठा समाजाला मिळालेलं एसबीसीचं मेरिट त्र्याण्णव वरती गेलं. पासष्ट ते त्र्याण्णव या मेरिटच्या फरकात अनेक मराठा युवकांच्या नोकरीचं स्वप्न भंगलंय. सप्टेंबर दोन हजार तेवीस ला मनोज जरांगे फोकसमध्ये आले. आंतरवाली सराटीत त्यांच्या उपोषणस्थळी लाठीचार्ज झाला. यानंतर महाराष्ट्रातील मराठा संवेदना त्यांच्याशी जोडल्या गेल्या. ते मराठा आरक्षण आंदोलनाचा चेहरा बनले. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत त्यांनी सरकारला गुडघ्यावर आणलं. मुख्यमंत्री शिंदेंनी वाशीत जरांगेंच्या मोर्चाला तोंड दिलं. जरांगे गुलाल उधळून परतले. वीस फेब्रुवारीला मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळालं, ते एसईबीसी नावानं. ईडब्ल्यू एस आरक्षणातून मराठा समाज बाहेर फेकला गेला. महाराष्ट्रात लोकसंख्येच्या दृष्टीने मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात आहे. मुस्लिमांची देशातील लोकसंख्या पाहता त्यांचा अल्पसंख्याक असण्यावर प्रश्न देखील विचारले जातात.
मराठा समाजानंतर ईडब्ल्यू एस प्रवर्गात फक्त लिंगायत, जैन, मुस्लिम, ब्राह्मण, मारवाडी आणि मुस्लिम शिल्लक आहेत. यापैकी मुस्लिमांचा आकडा मोठा आहे. मराठा समाजानं ईडब्ल्यू एस आरक्षणाचा दहा ते सत्तर टक्के लाभ शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये घेतलाय. लोकसंख्येच्या जोरावर मुस्लिम समाजालाही साठ ते सत्तर टक्के ईडब्ल्यू एस चा फायदा होणार असल्याचं बोललं जातंय. जरांगेंनी आंदोलन केलं, मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळालं, त्यामुळे मुस्लिमांचा देखील चांगलाच फायदा होतोय. मनोज जरांगे मागच्या महिन्यात उपोषणाला बसले होते. एक मराठा विद्यार्थिनी तिथं आपलं मत मांडत होती. डोळे पाणावले होते. तांत्रिक अडचणीमुळे तिच्या प्रवेशाला अडसर येत होते. विद्यार्थ्यांना ईडब्ल्यू एस चा एक हाती फायदा मराठा समाजाला होत असल्याचं अनेकदा दिसून आलं. दोन हजार बावीस ला राज्यात कॉमन एंट्रन्स टेस्ट झाल्या. शिक्षण संस्थेतील प्रवेशासाठीचा डेटा बरंच काही सांगतो. ईडब्ल्यू एस कोट्यातून निवड झालेल्या मराठा विद्यार्थ्यांचा आकडा हा अठ्याहत्तर पॉईंट सहा टक्के होता. एकूण वीस हजार एकशे सतरा शैक्षणिक प्रवेश ईडब्ल्यू एस मधून झाले. यापैकी मराठा समाजाचे विद्यार्थी पंधरा हजार आठशे सात होते. दोन हजार तेवीस ला हाच ट्रेंड पाहायला मिळाला. सीईटीच्या माध्यमातून अकरा हजार तीनशे दोन प्रवेश झाले. यापैकी आठ हजार सहाशे चौसष्ट म्हणजेच शहात्तर पॉईंट सात टक्के मराठा विद्यार्थ्यांना लाभ मिळाला होता. ईडब्ल्यू एस आरक्षणात शिक्षणाच्या बाबतीत एक हाती मराठा वर्चस्व दिसून आला होता. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार बावीस मध्ये ईडब्ल्यू एसच्या कोट्यातून सहाशे पन्नास जणांना सरकारी नोकऱ्या मिळाल्या. यापैकी पाचशे अठ्ठेचाळीस नोकऱ्या फक्त मराठा समाजाला मिळाल्या होत्या. ईडब्ल्यू एस चा लाभ घेणाऱ्या इतर सर्व समाजांची एकूण आकडेवारी फक्त एकशे दोन इतकी होती. ओबीसी प्रवर्गातील मराठा समाजाच्या प्रवेशाला अनिश्चितता आहे. हा लढा आणखी खेचला जाणार असल्याची शक्यता आहे. जरांगेंच्या आंदोलनाची तीव्रता घटवण्यासाठी दहा टक्के स्वतंत्र आरक्षण देण्यात आलं. याचा फायदा होण्याऐवजी तोटा होताना दिसतोय. नोकर भरत्यांमध्ये मराठ्यांना होणाऱ्या लाभात कपात झाली तर याचा मोठा फटका बसू शकतो. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आठवणीनं times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.